छत्रपती संभाजीनगर ते कोल्हापूर असा सहाशे किलोमीटरचा प्रवास करून एका शेतकऱ्याच्या शेतीला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर ह्या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, आपल्या दोन एकर शेतामध्ये पंचावन्न ते साठ प्रकारच्या औषधीय गुणधर्म असलेल्या वनस्पतीची लागवड केलेली आहे. आणि इतकंच नव्हे तर त्यांनी काय केलेलं आहे, त्या औषधीय गुणधर्माच्या वनस्पतीपासून त्याचे विविध असे बाय प्रोडक्ट बनवलेले आहे. तर त्यांनी या ठिकाणी असे सत्तर प्रकारचे बाय प्रोडक्ट बनवले आहे. तर महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर अदर कंट्रीमध्येही ते सेल करत आहेत. यांच्या या अशा औषधीय गुणधर्म असलेल्या प्रोडक्टला सर्व जगातून खूप मागणी येत आहे. मित्रांनो, इतकंच नव्हे तर त्यांनी आपल्या शेतामध्ये एक स्पेरोलिना म्हणजे शेवाळ शेतीचा एक प्लॅन पण सुरू केलेला आहे आणि त्या प्लॅनमधून पण ते खूप सारं उत्पन्न घेत आहे. तसेच त्यांनी आपल्या ह्या शेतीसोबत मधमाशी पालन पण केलेलं आहे. एकंदरीत दोन एकर क्षेत्रामधून हे दादा आज महिन्याला दोन ते अडीच लाखाचं उत्पन्न कमवत आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही या दादांची शेती बघायची असली तर तुम्ही कोल्हापूर येथे येऊ शकता, या दादांना तुम्ही भेट देऊ शकता. त्यांचा ॲड्रेस, त्यांचा पत्ता मी डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे. दादाचा उद्देश आहे की माझ्या थ्रू खूप असे नवीन उद्योजक तयार झाले पाहिजे. तर अशा नवीन उद्योजकांना ते या ठिकाणी संधी देत आहे. तर त्यांच्यासाठी ते खूप ट्रेनिंग सेशन ते पण अरेंज करत असतात. तर तुम्हालाही ट्रेनिंग घेऊन तुम्हालाही असे बाय प्रोडक्ट बनवायचे असले आणि फक्त दोन एकर क्षेत्रामधून खूप सारा असा इन्कम कमवायचा असला तर तुम्ही अवश्य या ठिकाणी भेट द्या आणि व्यवसाय या ठिकाणी सुरू करा. तर धन्यवाद.